नमस्कार, आपण पाहताय lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. फरशा घेऊन कात्रज चौकाकडून नवले पुलाच्या दिशेने निघालेल्या ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून विचित्र अपघात घडला. या अपघातात एकूण 3 वाहनांचे नुकसान झाले असून यात 2 वाहन चालक किरकोळ जखमी झाले आहेत. याबाबत प्रकाश कुमार बुदन महतो, वय वर्ष 39, राहणार बावधन, मूळ झारखंड, या जखमी वाहन चालकाने सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी ट्रक चालक तौफिक इसरार अहमद, वय वर्ष 32, राहणार उत्तर प्रदेश, याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास फरशा घेऊन निघालेला ट्रक नवले पुलाखाली आला असता ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रेडीमिक्स डंपर वाहनाला तसेच 2 कारला जोराची धडक दिली. या तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रस्ता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्याने बाजूला केली. यातील ट्रक चालक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सिंहगड रस्ता पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार संतोष शेंडे हे करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.